दूधगंगा धरणाच्या गळतीसाठी ऐंशी पूर्णांक सात दोन कोटींची प्रशासकीय मान्यता प्राप्त असून प्रत्यक्षात बहात्तर पूर्णांक बहा बासष्ट पूर्णांक बहात्तर कोटींच्या शासकीय निविदेतून धरणाची गळती काढण्याचं काम सुरू आहे. गेल्या तीन महिन्यांपासून बोरिंग आणि ग्राउंडिंगचं काम सुरू आहे. आजच्या पाहणीच्या वेळेस पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी धरणाच्या पाणी विसर्गाचं नियोजन, पडणारा पाऊस, सिंचनासाठी होणारा पाण्याचा वापर आणि पिण्यासाठी राखीव पाणी याबाबत माहिती घेतली. त्यांनी गळती काढण्याच्या बोरिंग आणि ग्राउंडिंगच्या कामाचीही पाहणी केली. ग्राउंडिंगसाठी वापरण्यात येणाऱ्या मालाच्या दर्जाची तपासणी केली. यावेळी त्यांनी सिंचन व पिण्याच्या पाण्याचे योग्य नियोजन करणे तसेच दूधगंगा धरणाची गळती वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. पुढील वर्षापर्यंत गळतीचं काम पूर्ण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या पाहणीवेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष अरुण जाधव, अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे, कार्यकारी अभियंता अशोक पवार, उपअभियंता विजयसिंह राठोड, सहाय्यक अभियंता प्रशांत कांबळे तसेच शाखा अभियंता सूरज बरगाले व प्राजक्ता कळमकार, महादेव सावंत, तानाजी चौगुले, अभिजित उपरीकर, दत्ता मुंज, विनोद डवर, दीपक शेट्टी, विलास डवर यांच्यासह दूधगंगा काठावरील नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
वाडी धरणाच्या गळतीचा प्रश्न जो होता त्या प्रश्नासाठी शासनानं या सगळ्या कामाला मंजुरी दिली आणि प्रत्यक्ष काम सुरू झालं आहे. हे काम गतीनं चाललं आहे, त्या कामाची प्रत्यक्ष चाललेलं एकूण प्रगती आणि त्याचबरोबर अजूनही ते लवकरात लवकर व्हावं यासाठी सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देणं आणि प्रत्यक्ष कामाची पाहणी पाहणी करणं यासाठी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो आहे. पहिल्या टप्प्यातलं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि या पहिल्या टप्प्यातल्या कामाची गती वाढवत साधारणतः एक ते वीस जूनपर्यंत अजूनही याच्यामधला जो काही दुसरा टप्पा आहे त्या सगळ्या टप्प्यासाठी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं धावपळ आमची सगळी जलसंपदा विभागाचे अधिकारी करतायत आणि योग्य पद्धतीनं या वर्षी आणि त्याच्यानंतर उर्वरित जे आहे ते काम पुढच्या वर्षी पूर्ण होईल. आणि काळम्मावाडी धरणाच्या गळतीचा जो काही <clears throat> बरेच वर्ष सगळ्या लोकांच्या मनामध्ये प्रश्न होता त्या सगळ्या प्रश्नाला अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही सगळ्या चाललेल्या प्रयत्नाला अतिशय चांगलं यश येते.
आता साहेब, तुम्ही पाहणी केली, काय एकंदरीत काय कसं काम चालू आहे, काय वाटतंय?
या धरणाच्या गळतीच्या कामाचं जी काय दुरुस्तीच्या कामासाठी जी काय सुरुवातीला टेंडर मंजूर झालं, त्या मंजूर झाल्यानंतर थोडासा आणखी उशीर झाला, पण प्रत्यक्षात त्याचं काम सुरू झालं. आता ते कामही सुरू झालं आणि प्रत्यक्ष कामाच्या वस्तुस्थिती तिथं कशा पद्धतीनं प्रत्यक्ष काम चाललं हे आम्ही सगळ्याच मंडळींनी बघितलं. कामाचा दर्जा अतिशय उत्कृष्ट आहे आणि त्याच्याबरोबरीनं योग्य पद्धतीचं मॉनिटरिंग की जे अतिशय गरजेचं आहे त्या पद्धतीचं सुद्धा जलसंपदा विभागाच्या आमच्या सगळ्या टीमचं काम चाललं आहे. लवकरात लवकर म्हणजे साधारणतः वीस जूनपर्यंत पहिल्या टप्प्यातलं सगळं काम पूर्ण होईल आणि त्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपली टीम काम करते.
Yes.